वंचित बहुजन आघाडी कोपरगाव महानगरपालिकेची निवडणूक स्वबळावर लढवणार नितीन भाऊ बनसोडे. राज्यातील निवडणुकीमध्ये रंगत आली असून कोपरगाव शहरात देखील वातावरण चांगलेच तापले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना उद्धव ठाकरे गट, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी पवार गट यांच्यासह अपक्षाने देखील आपले नशीब आजमावायचे ठरवले आहे. परंतु अशा दरम्यान वंचित बहुजन आघाडी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशाने स्वबळावर नगरपालिकेची निवडणूक लढवणार असल्याची माहिती वंचितचे पदाधिकारी यांनी आज दुपारी दिली आहे. या प्रसंगी तालुका अध्यक्ष नितीन भाऊ बनसोडे, वंचितला खंबीर साथ म्हणून अमजदभाई मनियाल, शेख अजीजभाई शेख, तालुका महासचिव म्हणून मुस्ताक बागवान, रामभाऊ कोपरे, राजेंद्र पगारे, महेंद्र साळवे, दत्तू घोडेराव, शहर अध्यक्ष रहीम पठाण, शहर सचिव मुकेश शिंदे, आदिल शेख आदींसह वंचितचे पदाधिकारी बहुसंख्येने उपस्थित होते. C N I Maharashtra न्यूजसाठी संपादक अमीन शेख, अहिल्यानगर.
कोपरगाव महानगरपालिकेची निवडणूक होऊ घातलेली आहे. अनेक पक्षातले उमेदवार जे आहेत ते आपापल्या पद्धतीने या ठिकाणी प्रचार प्रसार करत आहेत, त्यांची ताकद आजमवत आहेत. वंचितची नेमकी भूमिका यावेळी काय राहणार आहे? वंचित कोणाबरोबर जाणार की काय, किंवा वंचितची कोणाबरोबर आघाडी होणार का? वंचित कशा पद्धतीने या कोपरगाव मध्ये उतरणार ते या महत्वाचं आहे.
सर्वप्रथम सर्वांना जय भीम. मी वंचित बहुजन आघाडी तालुका अध्यक्ष या नात्याने एक सांगू इच्छितो, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि जिल्हा अध्यक्ष संतोषजी चोळके आणि जिल्हा कमिटी यांच्या आदेशानुसार जे काही आम्हाला आदेश आले का कोपरगाव तालुक्यात नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रातच जे महानगरपालिकेच्या निवडणुका येऊ घातल्या आहेत त्यामध्ये सर्वच पक्षाच्या ज्या रणधुमाळी चालू आहे त्याच पद्धतीने वंचित बहुजन आघाडी हा पक्षही सोहळावर लढणार आणि लढणार म्हणजे जो वंचित सोबत आहे वंचित घटकांसाठी हा पक्ष लढणार. येणाऱ्या काळामध्ये ज्या निवडणुका आहेत त्यामध्ये आमच्या तालुक्यातून मी असेल, अमजद भाई मन्यार असतील, मुकेश शिंदे असतील, मुस्ताक भाई बागवान असतील, रहीमभाई पठाण असतील, रामभाऊ कोपरे असतील, तुम्हाला सांगतो जे आपले पगारे पगारे असतील किंवा मुख्य महेंद्र साळवे असतील, असे काही आम्ही जिल्हा कमिटी जिल्ह्याचे काही लोक आणि कोपरगाव शहरातून मुकेश शिंदे, रहीमभाई पठाण शहर अध्यक्ष, मग मुस्ताकभाई बागवान महासचिव, त्याचप्रमाणे वंचितचे नेते अमजद भाई मनियार, या लोकांची एक टीम बनवून दिली आहे. ह्या टीमनी ह्या टीमशी उमेदवारांनी संपर्क साधावा आणि होईल तेवढ्या नवीन आणि मुला तरुण मुलांनी यात भाग घ्यावा, जेणेकरून हे जे कोपरगावचं जे राजकारण आहे जे वर्षानुवर्षे त्याच घडीवर चाललेलं आहे, यात जर बदल घडवायचा असेल तर हा बदल फक्त आणि फक्त वंचित घडवू शकते. त्या अनुषंगाने कोपरगाव शहरातली भरपूरशा वार्डामध्ये आमच्या मिटिंगा झाल्या आहेत, उमेदवार जवळजवळ आमचे फिक्स झाले आहे. जे काही उमेदवार आमचे बाकी आहेत ते लवकरच आम्ही घोषित करू आणि घोषित केल्यानंतर नगराध्यक्ष सीट असेल किंवा हे जे बाकी उमेदवार असतील, ही जी टीम दिली आहे जिल्ह्याची आणि शहराची संपर्क म्हणून, या टीमशी तरुण वर्गाने जास्त याच्यात सहभाग होऊन याच्यातून कोपरगाव शहराचा खरंच विकास करावा. कारण गेल्या चाळीस वर्षाचा विकास हा काय जनतेने बघितलेला नाही असा नाही, हा जनता रोज डोळ्यांनी बघती. कोपरगाव सारख्या चांगल्या सुंदर शहराचं नाव धुळगाव पडलेलं आहे. आज का काल कालचाच प्रश्न घ्या तुम्ही, एक बिब एक बिबट्या दोन लोक मारतो पण तो अजूनही त्यांना सापडत नाही. हे प्रशासनाने हे जे ढिसाळा जे कारभार आहे हा थांबवायचा असेल तर कोपरगावची सत्ता ही वंचितच्या हातात देऊन हे काम सुंदर करावं असं मला वाटतं.
नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी आपल्याकडे इच्छुक चेहरा कोणता आहे?
नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी ओबीसीचा आरक्षण पडल्यामुळे आमच्याकडे आता तीन चेहरे आहेत. तीन चेहऱ्यामध्ये आम्ही त्यांच्याशी संवाद साधून त्यांच्या कामाची पावती घेऊन जिल्ह्याची कमिटी आणि राज्याची कमिटी हे सगळे बसून आम्ही त्यांना साहेबापर्यंत नेऊन तिथून जो चेहरा फायनल होईल तो तुम्हाला लवकरच आम्ही जाहीर करू.
वंचित कडून या ठिकाणी नगरसेवक पदासाठी इच्छुक आहात. आताच्या बैठकीत आपलं नाव या ठिकाणी जाहीर झालेलं आहे.
हो,
आपण कुठल्या वार्डातून या ठिकाणी निवडणूक लढवणार आहात आणि वंचित तरुणांसाठी काय मेसेज देणार?
आपण वार्ड क्रमांक आठ मधून निवडणुकी लढणार आहे. त्याच्यात जेवढे माझ्यासारखे तरुण पोर आहे, आम्ही सगळ्यांनी असं ठामपणाने एक निर्णय घेतलेला आहे का जेवढे बी उमेदवार आहे आम्ही नवीन चेहरे देणार आहोत आणि यंग सोशल जे त्यांना आम्ही चान्स देणार आहे. कारण की जसं मी लहानपणापासून बघतोय का आठ नंबरचा विकास तिथून जागेवरून हलत नाहीये, तिथंच तेवढंच, तेवढीच धूळ, तेवढीच माती, तेवढेच खड्डे, न पाणीची सोय, न रस्त्याची सोय, न कशाची सोय. त्यासाठी आम्ही यंग तरुण यांनी ठाम घेतलेला आहे. आणि जेवढे बी आम्ही उमेदवार देणार आहे त्याच्यातून कमीत कमी जुने आणि जास्तीत जास्त नवीन चेहरे देणार आहोत जे विकासासाठी लढणार आहे. सगळ्यात महत्वाचं तर की आम्ही बाळासाहेब आंबेडकरचा आभार मानतो.
आणि जे वंचितचा आभार मानतो का त्यांनी त्यासाठी आप- निवडणुकीसाठी निव- निवडणुकीसाठी जे आम्हाला चान्स दिलेला आहे, आम्ही ते ठामपणे लढणार आणि याचा आम्ही भरपूर काम आणि विकास करून दाखवणार.